कोतवाल पदाच्या म्हणजेच कोतवाल भरतीमध्ये 69 जागांसाठी जालना जिल्ह्यात 7 वेगवेगळ्या केंद्रावर ही परीक्षा झाली, ती म्हणजे ऑक्टोबर महिन्यात. तर मित्रांनो, ही परीक्षा ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेली असताना यामध्ये एक प्रकरण समोर आलं, ते म्हणजे हायटेक कॉपी प्रकरण. म्हणजे या परीक्षेमध्ये पण कॉपी प्रकरण घडलेलं आहे, ते पण बऱ्याच प्रमाणामध्ये. आणि मित्रांनो, ही परीक्षा काय ऑक्टोबर महिन्यात झाली, त्यानंतर या परीक्षेसाठी पात्र विद्यार्थी होते 5306 आणि प्रत्यक्षात जे उमेदवार होते परीक्षेसाठी आलेले 4996 हे विद्यार्थी होते. तर मित्रांनो, या परीक्षेमध्ये काय हायटेक कॉपी हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली. त्यानंतर काय या परीक्षेला काय रद्द ठरवण्याचं, म्हणजे ही परीक्षा बाद ठरवली. आणि आता या परीक्षेची काय नवीन तारीख आलेली आहे, ती म्हणजे 13 फेब्रुवारी. जे दोषी आहेत मित्रांनो, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे आणि ज्यांनी आधीचे विद्यार्थी आहेत जे की पात्र होते ऑलरेडी, त्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी यायचं आहे यामध्ये, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे की आपल्या तलाठी भरतीला पण अशा पद्धतीने बाद ठरवता येऊ शकते. मित्रांनो, ह्या परीक्षेमध्ये सुद्धा कॉपी प्रकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, आपण पाहिलेलं आहे. बरीच आंदोलनं केली आपण त्या विरोधात, निकाल लागला, काही जणांचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी करायचं काय? तर तुम्ही आपल्या मताला, आपले जे मत आहे ते या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पण मित्रांनो, नोंदवून नाही चालणार आहे, या विरोधात काय आंदोलन किंवा या विरोधात काहीतरी प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीची ही भरती होत आहे मित्रांनो, बोगस भरती चाललेली आहे नुसती. शासन काय करत आहे, घोटाळे करून विद्यार्थ्यांचे नुकसान करून काय मिळत आहे यांना? तर कोतवाल पदाचे हायटेक कॉपी प्रकरण हे ताजे असतानाच जालना जिल्ह्यातील तलाठी भरती आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. ते म्हणजे मित्रांनो, 118 पदांसाठी जी भरती घेण्यात आली जालना जिल्ह्यातील आणि त्याचा निकाल लागला 24 जानेवारी या दिवशी. तर या दिवशी मित्रांनो निकाल लागल्यानंतर 28 जणांचं निकाल पाहिलेला आहे. यामध्ये 28 जणांचे जे काय निकाल आहेत त्यांच्यामध्ये संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामध्ये त्यांच्या मार्कात तफावत आहे जे की बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये दिसत नाही. आणि यामध्ये मित्रांनो हे जे 28 जण आहेत त्यांना काय आता रडारवर घेण्यात आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने कोतवाल भरती ही रद्द ठरवण्यात आलेली आहे आणि तिची जी परीक्षा आहे ती परीक्षा 13 फेब्रुवारी रोजी रिटर्न घेण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने ही सुद्धा तलाठी भरती प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तर अशा पद्धतीने ही पण भरती रद्द ठरवून नव्या पद्धतीने घ्यावी आणि यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी.
आणि मित्रांनो ही जी परीक्षा होती किती 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये घेण्यात आलेली होती तलाठी भरतीची परीक्षा. तर यामध्ये 28 जणांवर संशय आहे. तर मित्रांनो असे करून विद्यार्थ्यांचे नुकसान करण्यात काहीही मतलब नाही आणि हे राज्य सरकारला याचे उत्तर द्यावे लागणार आहे. ते असे जे गैरवर्तवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहेत. तर मित्रांनो ही भरती प्रक्रिया राबवलेली होती ती म्हणजे TCS कंपनीने. या TCS कंपनीच्या मार्फत ही भरती प्रक्रिया राबवलेली आहे. त्यामुळे या भरती प्रक्रियेला काय रद्दबातल ठरून ज्यामध्ये या परीक्षेमध्ये जे लोक आपले गैरवर्तवणूक किंवा अशा पद्धतीचे आपले चुकीचे काम केलेले आहेत किंवा पेपर फोडी प्रकरण असेल तर यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी हीच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून काय विनंती आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना या भरतीबद्दल म्हणजे जी कोतवाल भरती आहे ती रिटर्न होणार आहे त्यांना पण ही सूचना द्या. त्यामुळे आपल्या त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.